हॅलो स्टुडंट, आता तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना स्कोर हा कमी आलेला आहे, पण ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर चांगला आहे, म्हणजे साडेचारशे ते पाचशे वीसपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर असेल, अशा विद्यार्थ्यांनी कोणत्या पद्धतीने काउन्सिलिंग केली पाहिजे, कुठल्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे किंवा मग ऑल ओव्हर इंडियाचा कट ऑफ काय जाईल कॅटेगरी वाईज, याच्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सगळ्यात पहिलं, ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, मग ते महाराष्ट्र असो किंवा मग बाहेरच्या कुठल्याही स्टेटमध्ये जर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज चालत असेल तर तुम्हाला ऑल इंडियाची काउन्सिलिंग लावणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला एम सी सीचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आता या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला अकरा हजाराचं रजिस्ट्रेशन असतं, त्यातले तुम्हाला दहा हजार रुपये रिफंडेबल असतात, एक हजार रुपये हे नॉन रिफंडेबल असतात. आता तुमची जर कॅटेगरी ओपन असेल, ओपन कॅटेगरीसाठी यावर्षी ऑल इंडियाला पाचशे दहाच्या आसपास हा कट ऑफ जाऊ शकतो. म्हणजे तुम्ही कुठल्याही गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. जर तुमचं पाचशे दहा एवढा स्कोर असेल तर तुम्ही ऑल इंडियामधून शक्यतो पार्टिसिपेट करा की जेणेकरून तुम्हाला एम बी बी एसचं सीट हे गव्हर्नमेंट कॉलेजला मिळालं पाहिजे. नंतर येतं E W S. E W S ही कॅटेगरी सेंट्रलला येते. स्टेटमध्ये जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळेस एस सी बी सी ही कॅटेगरी स्टेटला लागू आहे. तर तुम्ही सेंट्रलमध्ये जर गेलात, ई डब्ल्यू एसमधूनच तुम्हाला ही सीट मिळत असते, एस सी बी सीमधून मिळत नाही. तर एस सी बी सी ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी आहे किंवा ई डब्ल्यू एस ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी पाचशे ते पाचशे पाचपर्यंत जर तुम्हाला स्कोर असेल तर तुम्ही ऑल इंडियाचा फॉर्म भरून घ्या की जेणेकरून एम बी बी एसचं सीट हे तुम्हाला ऑल ओव्हर इंडियात कुठेही मिळालं तरी तुम्हाला ते घेता आलं पाहिजे. त्याच्यानंतर येतं O B C category. O B C कॅटेगरीला जर बघितलं तर यावर्षी कमीत कमी पाचशेच्या आसपास हा कट ऑफ जाऊ शकतो सेंट्रलमध्ये, म्हणजेच ऑल इंडियामध्ये. ओ बी सीमध्ये येतं व्ही जे कॅटेगरी येतं, N T one, N T two, N T three, S B C ह्या ज्या सब कॅटेगरी महाराष्ट्रामधून लागू होतात त्या सेंट्रलला ओ बी सीमधून असतात. तर तुम्ही तुमचे सेंट्रलचं सर्टिफिकेट काढून घ्या आणि तुमचा स्कोर जर चारशे नव्वद ते पाचशेच्या जवळपास असेल तर तुम्ही सेंट्रलचं रजिस्ट्रेशन करून घ्या, म्हणजेच ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन करून घ्या की जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंट सीट हे मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर तर S C category. S C कॅटेगरीला चारशे तीस मार्क येत आले असतील, जे एखाद्या विद्यार्थ्याला चारशे तीसच्या आसपास जर मार्क असतील तर अशा या विद्यार्थ्यांनी सेंट्रलमधून फॉर्म भरून घ्या ऑल इंडियाचा, की जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंट सीट हे मिळालं पाहिजे. तुम्हाला जरी गव्हर्नमेंट सीट नाही मिळालं तर तुम्ही प्रायव्हेट कॉलेजला पण प्रेफरन्स द्या महाराष्ट्रामध्ये, की जेणेकरून एस सीचं बेनिफिट तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजला पण महाराष्ट्रामध्ये मिळत असतं. आणि मुलांचा एक मोठा गैरसमज आहे की प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट, ॲक्च्युली प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट हे दोन्ही एकच असतात. मुलांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. जरी तुमचा प्रायव्हेटला लागला किंवा मग सेमी गव्हर्नमेंटला लागला, ट्युशन फी ही टोटली झिरो आहे. ह्या मुलांनी गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येतं S T category. S T कॅटेगरीला यावर्षी कमीत कमी तीनशे तीस जर स्कोर असेल तर ऑल इंडियाचं तुम्ही काउन्सिलिंग करू शकताय. याच्यामध्ये तुम्हाला एम बी बी एसचं सीट हे मिळू शकतं. याच्यामध्ये अजून एक असा पॉईंट आहे, ज्या विद्यार्थिनी आहेत त्या मुलींना इथे जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा जो जी आर आहे की मुलींना फ्री शिक्षणाचा, ऑल इंडियाला ते लागू होत नाही. तो जी आर फक्त महाराष्ट्रामधील काउन्सिलिंगसाठी लागू होतो. म्हणजे जर तुमचं महाराष्ट्रामध्ये सी ई टीद्वारे तुमचा जर नंबर लागला तरच तुम्हाला पूर्ण एज्युकेशन हे मुलींसाठी फ्री आहे. तर ऑल इंडियामधून ते कन्सेशन मिळत नाही, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला जर रजिस्ट्रेशन ऑल इंडियाचं करायचं असेल तर त्यांची वेबसाईट आहे M C C dot N I C dot in. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन करावे लागते. गव्हर्नमेंट कॉलेजला जर तुम्हाला बाहेरच्या स्टेटला जायचं असेल तर ऑल इंडियाचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये जर ॲडमिशन एम बी बी एससाठी पाहिजे असेल किंवा याच्यापेक्षा तुमचा दहा ते वीस मार्कांनी जरी कट ऑफ कमी गेला, स्कोर कमी आला, तर तुम्ही स्टेटच्या गव्हर्नमेंटला तुम्ही अप्लाय करू शकताय सी ई टी सेल सेलद्वारे. तर तुमच्यापैकी कोणाला जर ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करायचं असेल, स्टेटचं काउन्सिलिंग करायचं असेल किंवा भारतातल्या कुठल्याही राज्याचं काउन्सिलिंग करायचं असेल तर तुम्ही खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर संपर्क साधू शकताय. तुमचं एम बी बी एसचं सीट हे कन्फर्म करून दिलं जाईल तुमच्या मार्कांनुसार. तर ज्या ज्या विद्यार्थ्याला कुठली क्वेरी असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा किंवा मग जो डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे त्या लिंकला जाऊन तुम्ही तुमचं ग्रुपला जॉईन होऊ शकता. So thank you.